संगमनेर वासियांकडून मोठ्या उत्साहात प्रवरेचे पाणी पूजन व आरती संपन्न. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात यांची उपस्थिती. भंडारदरा व निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस झाल्याने प्रवरा, आढळा व म्हाळुंगी नद्यांना पूर आले असून प्रवरा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. प्रवरेतून आलेल्या पहिल्या पाण्याचे संगमनेर शहरवासियांनी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे व डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या आनंदानं व उत्साहानं पूजन करत आरती केली. प्रवरा नदी तीरावर गंगामाई घाटावर येथे प्रवरा नदीचं जलपूजन व आरती करण्यात आली. याचबरोबर म्हाळुंगी नदीला साडी चोळी अर्पण करण्यात आली. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, डॉक्टर मैथिलीताई तांबे, काँग्रेसचे शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे, तालुकाध्यक्ष अजय फटांगरे, गणेश मादास, अंबादास आडेब, लक्ष्मण बर्गे, ॲड अजित काकडे, सौ प्रमिला अभंग, ॲड मुन्ना कडलक, चंद्रकांत कडलक, बाळासाहेब पवार, शैलेश कलंत्री, सुमित पवार, आदित्य बर्गे, चंद्रकांत काळण, एकनाथ श्रीपत, सौ प्रीती फटांगरे, मिलिंद आवटी, सौ सुषमा भालेराव आदींसह युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोठ्या उत्साहानं सर्वांनी प्रवरा नदीचं जलपूजन करून या ठिकाणी आरती केली. याचबरोबर सर्व महिलांनी विधिवत पूजा करून प्रवरा नदीला दिवे अर्पण केले. यावेळी बोलताना डॉक्टर सुधीर तांबे म्हणाले की प्रवरा नदीमुळे उत्तर नगर जिल्ह्यातील नागरिकांच्या जीवनात आनंद निर्माण झाला आहे. भारतीय संस्कृतीमध्ये नदीला अत्यंत पवित्र स्थान आहे. नदीला आई म्हटलेलं आहे. यावर्षी सुरुवातीलाच पाऊस चांगला झाल्यानं भंडारदरा व निळवंडे धरणातून पाणी सोडण्यात आलं आहे. भंडारदरा धरणाबरोबर प्रवरा नदीवर निळवंडे येथे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी मोठ्या प्रयत्नातून निळवंडे धरण पूर्ण केले. दोन्ही बाजूला कालवे निर्माण केले. नदीतून आणि कालव्यातून पाणी येत असल्यानं आता समृद्धी वाढली आहे. निळवंडे व भंडारदरा मिळून आता वीस टीएमसी पाणी उपलब्ध होत आहे. या पाण्यामुळे सर्व शेतकरी आनंदी झालाय. नदी सर्वांना सामावून सर्वांच्याच जीवनात आनंद निर्माण करते. संगमनेरला शहरातील नागरिकांसाठी प्रवरा नदीतील दुथडी भरलेलं पाणी पाहणं हा अत्यंत आनंददायी क्षण असल्याचं ते म्हणाले. तर डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्या की रतनवाणी येथील अमृतेश्वरपासून उगम पावणारी आपली प्रवरा नदी ही पुढे मोठी होत जाऊन समुद्राला मिळते. पाच नद्यांच्या संगमामुळे संगमनेर शहराला संगमनेर हे नाव मिळाले. संगमनेरची एक सुसंस्कृत संस्कृती आहे.
सुलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यतां हल्दी कुंकू वाहिते देहि सौभाग्यम आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि मांगलिक तिलकं न कुर्यात.
पुष्पम समर्पयामि. माल्यादीनि सुगंधीनि मालोद्यादि मय प्रभो मया एतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. कालोद्भव ऋतुद्भव पुष्पम समर्पयामि. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा. श्रीमद महागणाधिपते नमो नमः. हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, धूपदीप नैवेद्यम निवेदयामि. गणपती बाप्पाला मनोमनी जे असेल ते सांगायचंय. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञान तू हरोनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरः. श्रीमद महागणाधिपते नमो नमः. परत अक्षता घ्यायच्या, कलशावर अक्षता व्हायच्या. ब्रह्म वरुणेभ्यो नमो नमः. ब्रह्म वरुणेभ्यो नमो नमः. पाणी खोले.
दोनच आहे.
देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे आणि रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय गंगे माता. चंद्र सी ज्योत तुम्हारी, जल निर्मल आता, अम्बे जल निर्मल आता. शरण पड़े जो तेरी, शरण पड़े जो तेरी, तो नर जर जाता. ओम जय गंगे माता. पुत्र सगर के तारे, सब जग को ज्ञाता, अम्बे सब जग को ज्ञाता. कृपा दृष्टि तुम्हारी, कृपा दृष्टि तुम्हारी, त्रिभुवन सुखदाता. ओम जय गंगे माता. एक बार ही जो तेरी शरणागति आता, अम्बे शरणागति आता. यम की त्रास मिटा कर, यम की त्रास मिटा कर, परम गति पाता. ओम जय गंगे माता. आरती मात तुम्हारी, जो जान नित्य जाता, अम्बे जो जान नित्य जाता. दास वही सहज में, दास वही सहज में, मुक्ति को पाता. ओम जय गंगे माता. ओम जय गंगे माता, मैया ओम गंगे माता. जो नर तुमको ध्याता, जो नर तुमको ध्याता, धन वंचित बल पाता. ओम जय गंगे माता. ओम जय गंगे माता, मैया ओम जय गंगे. डोळ्याने.
कापूर लावा, कापूर लावा. आलिंगन आनंदे पूजन भावे वाळिन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा तुझात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. सुंदरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोल गंगा माता की, प्रवरा माता की.
म्हाळुंगी माता की.
सर्वांनी जागेवरच थांबायचं आहे, सर्वांनी जागेवरच थांबायचं आहे. प्रवरा माईचे दिवे सोडणार आहोत, सगळ्यांनी जागेवरच थांबा.
एक मिनिट, हा सोडा.
प्रवरा माता
ताई ताई, जयताई जयताई, इकडे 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 बघा, इकडे बघा पाहिजे. थांबा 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 थांबा.
सोडून द्या, थोडस खाली आहे पण एखादी कोणतरी बरं का पोरग आहे त्याला.
सोडा सोडा सोडा. हळू हळू बरं का, एक एक सोडल्यानंतर मागं या, मग बाकीच्यांनी पुढे जा.
नमो देवे महादेवे शिवाय सतधन्मा नमः प्रकृतत्राय नियतामं पार्श्वदां सर्वत्र नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणे करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा.
हळू हळू या या ताई या. मागच्यांना पुढे येऊन द्या, हळू हळू जरा मागच्यांना पुढे येऊ द्या, ज्यांनी ज्यांनी सोडले त्यांनी वरती या.
सर्वमंगल मांगल्ये शिव सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके
ताई हळू वर का, हळू हळू, फक्त घाई करू नका, पाणी जास्त आहे, घाई करू नका.
तर खऱ्या अर्थाने अत्यंत भाग्यवान आहोत की अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या तीरावर आपलं शहर वसलेलं आहे आणि आढळा, म्हाळुंगी अशा नद्यांचा संगम या ठिकाणी झालेला आहे. नदी ही खऱ्या अर्थाने अत्यंत पवित्र मानली जाते, कारण सर्व संस्कृती, जगातल्या सर्व संस्कृती या नदीच्या काठी वसलेल्या आहेत. नदी म्हणजे जीवन असतं आणि म्हणून आपल्या प्रवरा नदीच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांचं जीवन फुललेलं आहे. प्रवरा नदीच्या वर असलेलं भंडारदरा धरण हे इंग्रजांच्या काळात बांधलं गेलं. त्यानंतर याच प्रवरा नदीच्या ऊर्ध्व प्रवरा म्हणून जे निळवंडे धरण आहे त्याची निर्मिती, त्यामुळे या प्रवरा माईने आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक अशी उन्नती घडवून आणलेली आहे. यावर्षी खूप चांगला पाऊस पडला. जुलै महिन्यातच धरण जवळजवळ भरत आलेलं आहे. भंडारदरा धरण भरत आलेलं आहे, निळवंडे धरण भरत भरत आलेलं आहे. त्याचप्रमाणे म्हाळुंगी आणि सर्व नद्या देखील प्रवरा नदी त्या ठिकाणी वाहत आहे. आणि त्यामुळे आपले सर्व जनजीवन, केवळ मनुष्य प्राणीच नाही तर सगळे जनजीवन हे अत्यंत आनंदी झाले, सर्व शेतकरी आनंदी झाले, प्रफुल्लित झालेले आहे. आणि हा आनंद व्यक्त करण्यासाठी, ईश्वराचे आणि निसर्गाचे आभार मानण्यासाठी खऱ्या अर्थाने आज इथे मोठा जनसमुदाय आपला सर्व शहरातील ते उपस्थित राहिलेला आहे. आपण प्रवरामाईचे आभार मानतोय, निसर्गाचे आभार मानतोय, ईश्वराचे आभार मानतोय की त्यांनी खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने निसर्गाची कृपा आपल्यावर झालेली आहे. अशीच कृपा दरवर्षी होत राहो हीच मी या ठिकाणी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या नदी ज्याप्रमाणे वाहत असते ती सर्वांना पाणी देते, ती कुठलाही भेदभाव करत नाही, व्यक्तीमध्ये करत नाही, पशु प्राण्यांमध्ये करत नाही. त्याप्रमाणे आपणही आपल्या जीवनामध्ये सर्व समाजातील सर्व घटकांना, जाती धर्माच्या घटकांना बरोबर घेऊन या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. सर्वांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण केला पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने ईश्वराची पूजा असते. अशी पूजा करण्याचं सामर्थ्य प्रवरामाईने आपल्या सर्वांना द्यावं मी प्रार्थना करतो.
आज आपण सर्व प्रवरामाई आणि म्हाळुंगी आई या नद्यांच्या पूजनासाठी, गंगा पूजनासाठी आज आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. खरं अतिशय म्हणजे खूप चांगला पाऊस मागच्या दोन तीन महिन्यापासून, म्हणजे मे महिन्यामध्येच पावसाळा सुरू झाला आणि खूप चांगला पाऊस या दोन तीन महिन्यामध्ये झाला आणि आपले धरणं सर्व भरलेले आहे आणि नदीला खूप खूप पाणी जे आहे ते आलेलं आहे. तर पाण्याचं स्वागत, नदीचं स्वागत, आपल्या आईचं स्वागत आपण करत असतो, दरवर्षी करत असतो. आणि ह्या वर्षी सुद्धा आपण गंगापूजन केलं, म्हाळुंगी आईवरती पण केलं, प्रवरा माईवरती पण केलं. आणि खरंच जसं डॉक्टर तांबे साहेबांनी सांगितलं की खूप साऱ्या संस्कृती ज्या आहे त्या नदी नदी काठी वसलेल्या आहे आणि तसंच एक सांस्कृतिक शहर आपलं संगमनेर शहर आहे आणि आपला संगमनेर तालुका आहे. आणि आपण सर्वजण देवाला मानणारे लोक आहोत. आपण सर्वजण प्रत्येक म्हणजे जण एकामेकाबरोबर एक साथ एकजूट असं राहत असतो. आपल्या संगमनेर शहराची ही ओळख आहे. जसं नदी आपल्या नदीकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. नदी एक इतिहास घेऊन वाहत असते. म्हणजे भंडारदऱ्यापासून सुरू केलेली ही नदी जेव्हा पुढे जाऊन समुद्रामध्ये पर्यंत पोहोचते, ती प्रत्येक गावचा इतिहास घेत ती पुढे जात असते, त्याचे संस्कार, ती संस्कृती घेत ती पुढे जात असते. आज आपण त्या संस्कृतीचं, त्या नदीचं, त्या आईचं आज इथे पूजन केलेलं आहे. आज सर्व भाविक इथे आलेले आहेत. मी सर्वांना थोरात साहेबांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.